नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेल्या साडीचा रियूज करणार आहोत, जिचा की पदरच राहिलेला आहे. तर तुम्ही याचा पदर म्हणा किंवा ब्लाऊज पीसचा पण वापर करू शकता किंवा कोणतीही तुमच्याकडे साडी असेल तिचा वापर तुम्ही करू शकता. आणि या अगोदर मी या साडीपासूनच बघा ही एक पर्स दाखवलेली आहे, जिला टोटल असे 2 पॉकेट्स आहे आणि वेगळ्या डिझाईनचे आहे, युनिक टाईपचे आहे. जर कोणी हा पर्सचा व्हिडिओ नसेल बघितला ज्या कोणत्या ताईंनी, तर त्यांच्यासाठी सांगते. ह्याची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे याच साडीपासून. त्याचबरोबर ही पण एक पर्स म्हणा किंवा टिफिन बॅग म्हणून तुम्ही हिचा वापर करू शकता किंवा अशीच प्रवासामध्ये एक ते दोन दिवस जाण्यासाठी प्रवासामध्ये तुम्ही किमान याच्यामध्ये 4 ड्रेस आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीची एक बॅग दाखवलेली आहे. आणि अजून एक स्लिंग बॅग पण एक दाखवलेली आहे, ही राऊंड शेपमध्ये आहे. हिला टोटल आपले 2 पॉकेट्स आहे आणि इथे एक आहे आणि इथे पण एक आहे आणि एक पाऊच पण दाखवलेला आहे. त्याचबरोबर एक बॉक्स प्लेट फ्रॉक पण दाखवलेली आहे. आणि ह्याच साडीतून उरलेला जो कपडा आहे त्यापासूनच आपण आज वेगळ्या पद्धतीची एक पिशवी म्हणा पर्स बघणार आहोत, जी की खूप युजफुल ठरणार आहे तुमच्यासाठी. आणि याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्याच कापडाचा रियूज. तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता, ब्लाऊज पीसचं, साडीचं. मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे आणि याची लांबी आहे 18.5 इंच आणि रुंदी आहे आपली 12.5 इंच. ठीक आहे, तर 12.5 बाय 18.5 इंचाचा आपण एक आयताकृती पीस घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मी इथे अस्तरसाठी एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही अस्तरसाठी कुठलाही कपडा घेऊ शकतात. आणि मी इथे फॉर्म टाकून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा प्रकारची गोणी पण घेऊ शकता. ठीक आहे, तर नवीन साडी घेतल्यानंतर जो फॉर्म निघतो त्या साडीमध्ये तोच हा फॉर्म आहे, छोटे छोटे तुकडे, आणि तेच मी मध्यभागी ठेवून घेतलेले आहे ना आपल्याला त्यावर क्विल्टिंग करायची. तर मैत्रिणींनो, मी त्या अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल.
आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता एक क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर फायनल माप किती राहिलेलं आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर हे भरत आहे 17.5 इंच, जे की आपण 18.5 घेतलं होतं, तर 1 इंच गेलेलं आहे क्विल्टिंगमध्ये आणि इकडे राहिलेलं आहे आपलं 11.5 इंच. ठीक आहे, तर 11.5 बाय 17.5 इंचाचा आपला हा फायनल पीस शिल्लक राहिलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे लांबीनुसार अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे बरोबर, आणि इथे सेंटरला आपण अगोदर मार्किंग करून घेऊया आणि हा भाग आपण कट करून घेऊया, म्हणजे आपले दोन पार्ट सेपरेट होणार आहेत. ठीक आहे, आता यानंतर बॉटमच्या साईडने आपल्याला अगदी थोडासा राऊंड शेप कट करून घ्यायचा आहे आणि हाच राऊंड शेप आपण दुसऱ्या साईडने पण कट करून घेऊया आणि दुसऱ्या पार्टवरती पण सेम आपण अशा पद्धतीने हा राऊंड शेप कट करून घेऊया. अशा पद्धतीने अगदी थोडासाच राऊंड शेप आपण इथे कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, यानंतर मैत्रिणी मी इथे अजून एक कपडा घेतलेला आहे, चौकोनी कपडा. तर याचं माप आहे आपलं 6 बाय 6 इंच, चौकोनी कपडा आहे हा. ठीक आहे, 6 बाय 6 इंचाचा चौकोनी कपडा आहे आणि त्याला मी खालून अस्तर पण जोडून घेतलेला आहे आणि एक वरतून साडीचा कपडा आहे. आता इकडे आपण थोडासा राऊंड शेप देऊन घेऊया. तर अशा प्रकारे मी इथे राऊंड शेप पण कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे झीप घ्यायची आहे, जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होते आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर झीप अटॅच करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मी इथे सेंटरला मार्क केलं आहे, दुसऱ्या पार्टचा पण आपण हा सेंटर काढून घेणार आहोत आणि वरतून आपल्याला इथे 1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. 1.5 इंच खालीच आपल्याला पॉकेट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा झीपवाली साईड मी अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे, म्हणजे ती आपली इनविजिबल स्टिचिंग होईल, अशा म्हणजे वरतून दिसणार नाही जी झीप आपण स्टिच केलेली आहे ती. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने ही झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला ती अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे कापड, म्हणजे बघा. आणि हे कडेकडेने ज्या राहिलेले 3 बाजू आहे तिथे पण आपण स्टिच करून घेतलेलं आहे आणि यावरती मी पुन्हा एक पायपिंग पण करून घेणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे प्लेन कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या इथे पायपिंग करण्यासाठी. जर तुम्हाला अशी पट्टी पायपिंग नसेल करायची तर तुम्ही एखादी ब्लाऊज पीसची सॉरी ब्लाऊजला जे आपण गळ्यांना लेस लावतो ती पण लेस लावून घेतली तरी पण चालेल, किंवा एखाद्या साडीची लेस लावली तरीही चालेल. पण मी इथे ह्याच प्लेन कापडाचीच पायपिंग करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर कपडा पुरतोय माझा बरोबर, मी तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे की आपल्याला पुढच्या वेळेस डबल फोल्ड करण्याची गरज पडणार नाही. आत्ताच मी हा कपडा डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि बरोबर आपण जिथे स्टिच केलं त्या साईडने आपण ही अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. नंतर ती आतील साईडने आपण फोल्ड करून घेणार आहोत.
ठीक आहे. तर बघा इथे पण मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि त्यानंतर हाच कपडा आपल्याला या साईडला अशा प्रकारे पायपिंग टाईप करून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी uniquedesign दिसते वरच्या पॉकेटची आणि पायपिंग टाईप करून घेतलेला आहे, म्हणजे खूप छान असा लुक येतो आपल्या वरच्या पॉकेटला. ठीक आहे. तर बघा हे छोटंसं पॉकेट आपलं वरतून रेडी झालेलं आहे. ठीक आहे. आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी आहे आपली 3.5 इंच, तुम्ही 4 पण घेऊ शकता आणि तो आपल्याला इकडनं पण फोल्ड करायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आणि पूर्ण पट्टीचं माप तुम्ही याच्यापेक्षा डबल घ्या किंवा मग थोडंफार कमी असलं तुमच्याकडे कपडा तरीही चालेल. आता मी किती घेतलेली आहे याची लांबी ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे मी 44 इंच. ठीक आहे. आणि हा फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही एक फोल्ड केलेली आहे. कोणताही कपडा घेऊ शकता तुम्ही कॉटनचा आणि त्यानंतर एक अशा पद्धतीने. आणि बघा ही जी बंद बाजू आहे ती आपल्याला या साईडने ठेवून घ्यायची आहे आणि ओपन साईडने आपल्याला अशा प्रकारे चुन्या पाडत पाडत ही जी पूर्ण फ्रील आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. आणि इकडनं आपली बंद बाजू आहे आणि इकडनं आपली ओपन साईड आहे. ठीक आहे. अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे फ्रील म्हणा चुन्या पाडून घेतलेल्या आहे पूर्ण कापडाला. ठीक आहे. तर बघा खूप सुंदर अशा दिसत आहे ते. आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी ह्या साडीचा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी घेतलेली आहे आपण 5 इंच आणि लांबी घेतलेली आहे 18 इंच. तुम्ही हे माप कमी पण घेऊ शकता, 16 घेऊ शकता, 17 घेऊ शकता, पण मी 18 घेतलेला आहे. आणि तो आपल्याला अशा पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर चला मी हा बेल्ट स्टिच करून घेते दोनही आणि मग दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पार्टला कडेपासून 3 इंचावरती आपल्याला हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर इथे मी कडेपासून 3 इंचावरती मार्क केलं आहे इकडच्या साईडने पण आणि 3 इंचाच्या पुढेच आपल्याला बेल्ट ठेवून घ्यायचा आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून 3 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे.
तर बघा, दोनही बेल्ट आपण स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे एक झीप अटॅच करायची आहे. यानंतर मैत्रिणींनो, झीपमध्ये मी रनर ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे आणि ही आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आणि यावरती पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आहे. जशी आपली ही झीप ज्या डायरेक्शनने ओपन आणि क्लोज होती त्याच डायरेक्शनने आपली ही पण झीप ओपन आणि क्लोज झाली पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. तर चला बरोबर आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया बेल्टवरतीच आणि नंतर टॉप स्टिच देऊन घेऊ. वरती पण आपल्याला ही झीप अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, हा पार्ट यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, नंतर यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर चला आपण लगेचच हा पार्ट पण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण ही जी मेन झीप होती ती पण अटॅच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि आतील साईडने ती अशा पद्धतीने दिसणार आहे दाबटीप देऊन घेतल्याच्या नंतर. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी राईट साईड आहे ह्या राईट साईडनेच आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि राहिलेल्या तीनही बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे व्यवस्थित. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशा प्रकारे मी या पूर्ण पार्टवरती डबल डबल टिप आपण देऊन घेतलेले आहे. आता आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली छोटीशी पर्स बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता, मल्टिपल यूज करू शकता आणि कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. आणि बघा किती सुंदर अशी डिझाईन आहे, वेगळ्या पद्धतीची आहे, नवीन डिझाईन आहे. आणि इथे पण आपण एक छोटंसं पॉकेट दिलेलं आहे, यामध्ये तुम्ही काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. आणि शिवायला पण अगदी सोपी आहे, अगदी झटपट शिवून तयार होते, जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळामध्ये आणि छोट्याशा कापडापासून तुम्ही बनवू शकता. आणि त्याचबरोबर ही आहे आपली बॅक साईड. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची न्यू डिझाईनची पर्स ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.